नमस्कार, मी नितीन देशमुख खबरबातच्या खास बातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण स्टुडिओच्या बाहेर आलेलो आहोत एका खास व्यक्तीची भेट घेण्यासाठी. त्यांनीच एक कालिदासावरती जो काही अभ्यास केला आहे त्याची माहिती जाणून घेण्यासाठी आपण खास स्टुडिओच्या बाहेर कर्जत येथे आलेलो आहोत. आता आपण भेटूया प्राध्यापिका अनुपमा कुळकर्णी यांना. त्यांनी मराठी आणि संस्कृत ह्या विषयावरती गाढा अभ्यास करून कालिदासाचं जे मेघदूत काव्य आहे त्याचा मराठीत अनुवाद केलेला आहे. तर चला आपण भेटूया अनुपमा कुळकर्णी मॅडमना. नमस्कार मॅडम.
नमस्कार,
मॅडम, जरा आपली ओळख आपण आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
मी अनुपमा अविनाश कुळकर्णी. आज अभिनव ज्ञान मंदिर संस्था म्हणून इथे जे आहे त्यामध्ये मी 40 वर्ष जवळजवळ शिक्षिका आणि कनिष्ठ महाविद्यालयापर्यंत शिकवलं. आता मी निवृत्त आहे आणि मराठी आणि संस्कृत हे दोन विषय मी शिकवले विशेषतः, आणि त्या अनुषंगाने मी हा अभ्यासही त्याचा केला.
मॅडम, आपण कालिदासच का निवडला त्या अभ्यासात?
कालिदास निवडायचं असं कारण सगळ्यांना कालिदास माहिती असतो, पण कालिदासाचे जी काव्य आहेत किंवा जे संस्कृतमधून आहे ते सहजपणाने समजतं, कारण सगळे संस्कृत शिकत नाहीत एक तर मराठीमध्ये, आणि मराठीमध्ये बऱ्याच जणांनी आणलंय, नाही असं नाही, पण साध्या सोप्या शब्दामध्ये ते कळावं असा ह्याचा तो अभ्यास आम्ही आमच्या मैत्रिणी मिळून मेघदूताचा केला आणि मग त्याच्यावर आम्ही हे पुस्तक काढलं. आणि कालिदासच निवडायचं कारण असं की पुरा कवीनाम गणना प्रसंगे कनिष्ठिकाधिष्ठित कालिदासा, सुरुवात केली मोजायला की कोण कवी श्रेष्ठ आहे, कनिष्ठिकाधिष्ठित कालिदास असं सुरुवात केली.
पण अद्यापि तत्तुल्य कवेर अभावात, पण दुसरा त्याच्यासारखा कवी मिळतच नाही, म्हणून पुढच्या ह्याला आपण अनामिका म्हणतो बोटाला. तर अनामिका सार्थवती बभुव. पुरा कवीनाम गणना प्रसंगे कनिष्ठिकाधिष्ठित कालिदासा अद्यापि तत्तुल्य कवेर अभावात अनामिका सार्थवती बभुव. पुढे मोजायला 5 बोटांवर पण कोणी नाही. कालिदास इतका श्रेष्ठ आहे म्हणून कालिदास नाव.
हे कालिदासाचा जो अनुवाद केलात महाकाव्याचा, तो कशा प्रकारे केलात?
आम्ही आधी काय, माझ्या मैत्रिणी ज्या गृहिणी मैत्रिणी दोघी जणी, पद्मा, मीरा, आणि त्यांना काय संस्कृतचा अभ्यास नव्हता, पण ओढ होती काहीतरी, तो आम्हाला एक कर. मग त्यातल्या त्यात आपण म्हटलं मेघदूत निवडूया, कारण कमी श्लोक 133 श्लोकांचा आहे ते, आणि त्याचा आपण भाषांतर, आणि सगळं काव्य अतिशय सुंदर आहे ते, सगळं श्रेष्ठ काव्य, खंड काव्य असं आहे ते. मग आम्ही त्याचा एक एक काव्य घ्यायचं, त्याच्यावर चर्चा करायची. मग मी त्यांना काय मल्लीनाथाच्या टीकेवरून त्यांचा मूळ अर्थ सांगायचे, असं आम्ही करत करत बरीच वर्ष ते केलं. आणि मग आम्हाला असं आलं की लोकांवर तुम्ही तुमच्या एकट्या अभ्यास करतात, आम्हाला काहीतरी करा, म्हणून बाजूच्या लोकांनी आग्रह केल्यावर आम्ही शाळातनं कार्यक्रम केले, मोठ्या मोठ्या संस्थातनं कार्यक्रम केले. मग आम्हाला अशी मागणी आली की मग दूरदर्शनवर हवा, मग दूरदर्शनवर पण आम्ही 5-6 कार्यक्रम त्याच्यावरचे केले. आणि नंतर मग मात्र आमच्या मनात आलं की हे कायम राहिलं पाहिजे, कारण आम्ही असं होतं की किती जणांपर्यंत पोहोचणार, म्हणून मग आम्ही ठरवलं आपण आता पुस्तक काढूया. आणि मग ते मात्र परत परत सगळा श्लोक एक एक घेऊन त्याच्यावरच्या टीका, त्याच्यातल्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी, असं ते पुस्तक आहे. नुसतं भाषांतर नाही, तर परिशिष्ट आहे. एक वारा आहे, तर वारा कसा त्यांनी वर्णन केला आहे, एक स्त्रियांचं वर्णन आहे, तर स्त्रिया त्यांनी कशा वर्णन केल्या, हे आम्ही त्याच्यामध्ये आणखीन वेगळं परिशिष्ट घेऊन केलं. तर त्या काळातल्या स्त्रिया, वेगवेगळ्या स्त्रिया कशा त्या मेघाला भेटत गेल्या, मेघाला भेटत गेलेलं सगळं वातावरण कसं होतं, नद्या कोणत्या होत्या, त्याच्यात कशा आम्हाला अष्टनायिका दिसल्या, म्हणजे हाही एक वेगळा असा प्रयोग म्हणून आम्ही ते पुस्तक काढलं. आणि त्याचा खूप उपयोग पण बऱ्याच विद्यार्थी असे जे काही कॉलेजचे सांगितले, आम्हाला फार त्याचा उपयोग झाला.
हे कालिदासाच्या अष्टनायिकांबद्दल आपण काय सांगाल?
कालिदासांनी म्हणजे अष्टनायिका तर संस्कृत काव्यामध्ये वर्णन केलेले आहेत, का जी विरहिणी आहे किंवा अभिसारिका आहे, नंतर अपमान झालेली आहे, अशा 8 नायिका वर्णन केलेल्या संस्कृत काव्यामध्ये आहेत. कालिदासाला आम्हाला ज्या त्याच्यात दिसल्या त्या अशा, कालिदासांनी मुद्दाम वर्णन नाही केल्या, पण आम्हाला त्या नद्या दिसल्या. कारण मेघाला दरवेळेला एक नदी भेटते असं यक्ष म्हणतो, तुला ती भेटेल, नर्मदा भेटेल, मग ती कशी असेल.
मग तुला ती दुसरी नदी भेटेल, ती कशी असेल, मग ती तुझी उत्सुकतेने वाट बघत असेल, विरहिणी असेल, तुझी हे करत असेल, किंवा तिच्याशी रत झाल्यावर ती कशी समृद्ध होईल, पाण्याने भरून जाईल. म्हणजे मेघ आणि ती नदी यांचं नातं असं करून त्या आम्ही अष्टनायिका त्याच्यामध्ये विचार केला. म्हणजे आम्हाला ते दिसले त्याच्यात. आणि हे सगळं यक्ष सांगतो, त्याची ती कल्पना का मेघ असा तुझा, मग तुला असं भेटेल, क्रीडा करणारी भेटेल, रिकामी झालेली भेटेल, तिला तू परिपूर्ण कर, तिला तू आनंद दे. अशा त्या अष्टनायिका संगमोत्सुक असेल, अभिसारिका असेल, विरह हे असेल, तर अशा त्या आठ नायिका त्याच्यामध्ये आम्हाला दिसल्या.
आता या कालिदासाचं जे मेघदूत काव्य आहे याच्याबद्दल आपण आमच्या प्रेक्षकांना सगळ्यांनाच काही संस्कृत येत नाही, तर थोडंसं एक्सप्लेन कर.
बरोबर. नाही, त्याच्यामध्ये काय आहे, खरं काही त्याला गोष्ट काहीच नाही मुळात. ती एवढीच गोष्ट आहे का यक्षाला शाप दिल्यामुळे तो त्या रामगिरी पर्वत, नागपूरच्या रामगिरी पर्वतावर येऊन राहिला, कारण त्याला हद्दपार केला होता. आणि तिथे मग त्याला आपल्या पत्नीच्या विरहाने तो एवढा हे झाला की त्यांनी येणाऱ्या मेघाला, म्हणजे तो काही सचेतन नाही, मेघ अचेतन आहे, पण मेघ जातो म्हणजे हा जो मार्ग आहे आपला सगळा की दक्षिणेकडून उत्तरेकडे मेघ जातात पाऊस पाडत, तर ती त्याला ते मेघ दिसल्यावर त्याला वाटलं अरे हा आपला तर निरोप पोचवेल. म्हणजे त्यांनी त्यावेळेस इतका तो विरहाने व्याकुळ झालेला होता की त्याला हे पण भान राहिलं नाही की हे अचेतन आहे आणि हा कसा आपला निरोप सांगणार. आणि त्यांनी तो सगळा निरोप सांगितला. पण कालिदासाने सांगितलं की निरोप सांगितलाय तो पोचवायला हवा, मग त्याला मार्ग सांगायला पाहिजे, पत्ता तर द्यायला पाहिजे. मग तो पत्ता दिला. तो पत्ता देताना पण असा की मध्य प्रदेशावरून जा, कारण त्याला करमणूक पाहिजे, कसा तरी सरळ जा आपला आणि दे निरोप नाही, तर त्याला तो आनंदी होऊन गेला पाहिजे, माझं मी सुखी आहे इथे हे सांगायला, कारण ती विरहाने मरून जाईल हे त्याला वाटत होतं. आणि मग तू कसा झाला, मग मध्य प्रदेशात वळ, तिथे तुला उज्जैनी दिसेल, मग महांकाल होईल, मग तू तिथे महांकालकाच्या तिथे मेघांनी वर्षाव त्यांच्यावर कर, मग तिथे कशा नर्तिका नाचत असतील त्या तुला बघून कशा आनंदित होतील, मग तू त्या माळवा पठारावर जा, तिथे ते शेतकरी स्त्रिया तुला बघून कशा आनंद होतील, ते वर्णन जे आहे ना, का हे सगळा मार्ग दिला. मग ती तिथे उत्तर ह्याच्यामध्ये हिमालयामध्ये, कारण यक्षाची राजधानी तिकडे कुबेराची, कुबेराकडचा यक्ष, तर तिथे जाऊन तू मग हे सांगायचं, तिकडचं पण वर्णन, बर्फाचं वर्णन आहे, हिमालयाचं वर्णन आहे, गंगा नदी म्हणजे पदर, पांढरा शुभ्र पदर घेतलेली एक स्त्री आणि कशी ती तुला दिसेल असं वर्णन आहे.
कुबेराचे
मग तू तिथे गेल्यानंतर ती कशी विरहिणी असेल, फुलं मोजत बसली असेल, एक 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 दिवस असा उंबरठ्यावर फुल ठेवत असेल, बकुळीचं का प्राजक्ताचं का, हा एक दिवस गेला दुसरा दिवस, अशी तुला ती दिसेल.
आणि मग तू सांग तिला की मी सुखी आहे, तिच्या कानात सांग, मग तू तुला घाबरेल, मग मी बंधू आहे असं पण सांग. म्हणजे या सगळ्या गोष्टी, ते सगळा अखंड प्रवास सांगितला. आणि ह्या नुसता प्रवास सांगितला नाही तर आपल्या अखंड वातावरण जे आपलं आहे भारतातलं ते सगळं त्याच्यात वर्णन. हे भूगोल आहे, पदार्थ विज्ञान आहे, निसर्ग अख्खा सगळा वर्णन केलेलं आहे, माणसाच्या प्रवृत्ती आहेत, उज्जैनीतली माणसं कशी, माळपठावरची माणसं कशी, बायका कशा असतील आणि पुढे कसं तुला यक्ष कन्या कशा रत्नमुठीत घेऊन वाळूमध्ये कशा पुरून त्या खेळत असतील, म्हणजे हे सगळं वर्णन आपल्या डोळ्यासमोर त्यांनी उभं केलंय. म्हणजे कसं केलं असेल हे कठीण आहे, विमानातून बघितलं तरच दृश्य दिसेल असं आहे. नर्मदा नदीचं एक वर्णन आहे, हे सांगावं तेवढं थोडं आहे, कारण एक श्लोक ते 133 असले तरी प्रत्येक श्लोक म्हणजे एक शब्दचित्र आहे. एक श्लोक घेतला की शब्दचित्र उभं राहतं लगेच आपल्या डोळ्यासमोर. म्हणजे नदी ह्याच्या खडकावर खळखळ खळखळ वाहणारी ती नर्मदा रेवा कशी दिसेल, तर हत्ती डुंबतायत, ते खडक म्हणजे हत्ती त्यातले, आणि ते डुंबतायत, त्याच्यावरून वाहणारे हे फेस असलेले, अशी वर्णन. त्यातले भोवरे म्हणजे त्या नदीच्या नाभी आहे, म्हणजे त्याला सगळीकडे तेच दिसत होतं, स्त्रीरूप सगळं दिसत होतं आणि अतिशय सुंदर शब्दामध्ये वर्णन त्याच्यामध्ये केलेलं आहे.
त्यातला सगळ्यात आवडलेला भाग कोणता?
आवडलेला म्हणजे तो ह्याचं उज्जैन स्त्री, मी एक स्त्री आहे त्यामुळे ते उज्जैनीच्या स्त्रियांचं वर्णन आहे ते अतिशय सुंदर आहे की त्या जेव्हा ह्याच्यामध्ये महालांमध्ये फिरत असतात, पायाला आळता लावलेल्या आणि त्याची पावलं उमटलेली असतात आणि कसा सुगंधी धूर सगळीकडे, केस वाळवण्याची सुद्धा त्यांची पद्धत, तर धुपानी ते केस वाळवत असतात.
वाळवायची.
मग हे जे वर्णन आहे ते अतिशय सुंदर आहे. आणि तिथे उज्जैनीचं वर्णन पण फार सुंदर आहे. महाकालाच्या भोवती तू काळा मेघ जेव्हा जाशील तेव्हा त्या चमकणारी वीज ती पण तिथे हे करत असेल. तुझी गर्जना म्हणजे ढोलताशे, संध्याकाळची प्रार्थना, संध्याकाळच्या ह्यानी वातावरण सगळं लालबुंद झालं असेल, त्यामुळे जसं काही तू पुष्प वाहतोयस ह्याचं जास्वंदीचं असं, मग त्या स्त्रिया नाचत असतील चौऱ्या आणि हे घेऊन, त्या तुझ्याकडे तिरक्या डोळ्यांनी सगळ्या रांकेत नसता नसता अशा बघतील, तर ते तिरके डोळे म्हणजे भोवरे जणू काही, असे भोवऱ्यांची मालिकाच जशी एखादी फुलांच्या ह्याच्यावर बसलेली, असं सुंदर वर्णन त्याच्यामध्ये केलेलं आहे. म्हणजे मानवी ह्याच्यावर त्यांनी निसर्गाचा हे करून फार सुंदर हे केलेलं आहे. ते वर्णन आवडतं. प्रवासाचा मार्ग म्हणजे प्रत्येक श्लोक त्यातला आवडण्याचा आहे, खरं सांगायचं तर. आणि मग तिचं वर्णन पण आहे जे स्त्रीचं, श्यामा म्हणून आपल्या पत्नीचं, ते पण फार सुंदर आहे.
ते कसं केलं जरा सांगा.
म्हणजे तन्वी श्यामा शिखर दशना, शिखरी दशना, म्हणजे तुझे कसे तिचे ओठ कसे ह्याच्या कळ्यांसारखे आहेत आणि नितंब कसे ह्याच्या श्रोणी लंबा, म्हणजे एका सुंदर स्त्रीचं वर्णन जे आहे ते सगळं त्याच्यामध्ये त्यांनी वर्णन केलेलं आहे.
कालिदासांनी जे मेघदूत जे लिहिलं, ह्या मेघदूतावरचा अभ्यास करताना तुम्हाला स्वतःला काय वाटतं?
फार आनंद, फार आनंद झाला. म्हणजे पहिल्यांदा नुसतं आम्ही आपलं परीक्षेला असताना वाचलेलं वेगळं, आणि एक एक जेव्हा बारीक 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 त्याचा अभ्यास केला तर आता नुसतं एक वारा म्हटलं ना तरी त्या वाऱ्याचं किती वर्णन असावं की तो वारा तुला असा घेऊन वरती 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 जाईल आणि तो तू त्याच्यामुळे त्या वाऱ्याबरोबर पवन पदवीला जाशील. पवन पदवीला म्हणजे इतकं उंच जाशील, असं वाऱ्याचं वर्णन. वारा काय काय करते, स्त्रियांचे केस कसे त्यांच्या ह्याच्यावरून बटाटे आहे होतील ते वारा करेल. वारा आत घुसून तुला जेव्हा नेईल तेव्हा जाऊ नकोस, कारण कसं ते हे असतील, स्त्रिया तिथे असतील, ते वर्णन त्याच्यामध्ये आहे. का तिलाही दुखवायचं नाही, तो वारा तुला नेणार आहे. तेव्हा अखंड सुरुवातीपासून शेवटपर्यंत वाऱ्याचं आणि त्या मेघाचं नातं त्यांनी सुंदर वर्णन केलं. असं प्रत्येक ह्याचं फुलं आहे, फुलं किती वर्णन, कमळं जे नुसती नाही आहेत तर जाईची फुलं, म्हणजे जेवढी जेवढी सुगंधी फुलांची वर्णन आहे ती सगळी त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे ते आनंद मनाला अतिशय आनंद मिळाला,
ह्या ज्या वेळेला आपण हे पुस्तक तयार केलं, हे पुस्तक तयार करताना तुम्हाला आणि पुस्तक झाल्यानंतर लोकांकडनं कसं काय प्रतिक्रिया आल्या?
फारच चांगला मिळाला. म्हणजे मुळात आमच्या ह्या पुस्तकाचं प्रकाशन करायलाच वीणा देव आल्या होत्या आणि नम जोशी म्हणून आहेत जे लेखक, ते दोघं जण त्याच्यामध्ये आमचं पुस्तकाचं प्रकाशन त्यांनी केलं.
हां, हां.
त्यामुळे ते आमचं मोठं एक भाग्य होतं. आणि नंतर असा मला हे कळलं की हा अभ्यास जो आम्ही बारीक सारीक आम्ही आपला आमच्यासाठी केला तो अगदी स्वांत सुखाय केला होता खरं तर, पण विद्यार्थी म्हणाले की आम्हाला इतकं खोलवर ह्याच्यामध्ये मिळालं, हे कुठे असं एकत्र मिळत नाही. भाषांतर मिळतात, काव्यातलं काव्यात भाषांतर मिळतंय, असं खूप हे, पण इतका त्याचा प्रत्येक गोष्टीचा जे आमची परिशिष्ट आहेत ती फार अभ्यासाला उपयुक्त झाला. म्हणजे अभ्यासाला सुद्धा विद्यार्थ्यांना पण याचा उपयोग झाला. आणि खूप ज्येष्ठ नागरिकांची अशी माझ्याकडे पत्र आलेली आहेत की आम्हाला पुन्हा एक पुनःप्रत्ययाचा आनंद मिळाला. काही जरी तर लिहिले, मी किती दिवस हा मेघदूत मेघदूत आम्हाला आवडायचं आणि त्याची वर्णनं ऐकायचो, पण आज आम्हाला मेघदूत कळला तुमच्यामुळे आणि वाचायची इच्छा आहे. आणि माझी इच्छा तीच आहे की पुढच्या सगळ्या ह्यांनी जनरेशननी हे वाचावं. हे वाचलं तर आपोआप गोडी निर्माण होईल, संस्कृतची होईल आणि कालिदासांची भाषेची पण गोडी निर्माण होईल.
त्याच्यानंतर तुम्ही कालिदासांच्या ऋतुसंहारवरती पुस्तक लिहिलं, तो काय?
आता मेघदूत झाल्यावर बाकी जी कालिदासांची आहेत ती रघुवंश आहे.
विक्रमोर्वशीयम आहे. आणि ह्या सगळ्या ह्याचा भाषांतर करणं म्हणजे खूप मोठं ते हे होतं, आव्हान होतं. मग मी त्याच्यात आता ह्याच्या पुढचं थोडं व्हर्जन म्हणून खरं पहिलं ऋतुसंहार त्यांनी लिहिलेलं आहे कालिदासाने, मग मेघदूत आहे. पण ऋतुसंहारमध्ये जणू काय असं आहे की ही जी सगळी पुस्तकं लिहिली त्याचा आपण एक असा आराखडा काढतो की नाही की नाही मग मी हे हे त्याच्यात टाकीन, मी हे त्याच्यामध्ये असेल, मी असं काव्याचं वर्णन फुलांचं करीन, मी ह्या ऋतूचं असं वर्णन. तर त्याच्यामध्ये सगळे 6 ऋतू त्यांनी घेतले आणि त्या ऋतूंचं जे काही निसर्गाचा आणि मानवावर, प्राण्यांवर, सगळ्या मानवी जीवनावर होणारा परिणाम म्हणजे जणू काही हे त्याचं एक आराखडा जसा पुढच्या सगळ्या काव्यांचा काढावा तसंही ऋतुसंहार आहे, म्हणून मला ते आवडलं. आणि तसं क्लिष्ट त्यांनी भाषा त्याच्यात वाटते अशी म्हणजे माझ्या दृष्टीने वाटली की सहज कुणाला ते अभ्यासकाला सुद्धा कठीण जातं. मग म्हटलं आपण का करू नये, मग हा आम्ही आता गद्यात केलेला आहे अनुभव आणि मैत्रिणींनी मिळून. मग मी हा एकटीने अगदी स्वांत सुखाय याचा काव्यात केला. म्हणजे आपली जी वृत्त आहेत ती आता विसरत चालली.
हां,
शारद विक्रीडित असेल किंवा मालिनी असेल किंवा वसंत तिलका असेल, ही वृत्त आता विसरायला लागले लोक. आणि म्हणून म्हटलं त्याच्यामध्ये म्हणजे लोक सहज गुणगुणू शकतील. मी तुम्हाला एखादं हे वाचून पण दाखवेन अवसर तर त्यातलं, तर ते गुणगुणू शकतील असं काव्य. आणि आज हे पुस्तक जर पाहिलं तर याच्यामधून तुम्हाला निबंध लिहिता येतील मुलांना एकेका ऋतूवर. वर्षा ऋतू असेल, वसंत ऋतू असेल, शरद ऋतू असेल, तर अक्षरशः त्याच्यावर निबंध पण लिहिता येतील इतके वर्णन त्यांनी त्याच्यामध्ये केले. पण थोडा तो जरा शृंगाराकडे असल्यामुळे ते वाटतं.
समजण्याला. हां,
पण आता या पिढीला तर शृंगाराचं हे नाही, तो साधा शृंगार आहे असं म्हणायची वेळ आली आम्हाला आता नवीन आपण बघून ते चालतं ते. पण अतिशय गोड माधुर्य जे शृंगारातलं आहे ते त्यांनी ह्याच्यामध्ये वर्णन केलं. आता साधी एक हे आहे का वर्षा ऋतू सगळ्यांचा परिचय राहतो, तर कसं त्यांनी लिहिलंय बघा की पाणी शुंडी धरुनी गजते मत्त झाले नभींचे, विद्युत शोभा जणू पवनही दुंदुभी वाजवितो, येतो हा ऋतू सहित मरुता शोभतो राजराजा, आला कामी जनप्रियासा पावसाळा प्रिय हा. म्हणजे पावसाळा येण्याचा आनंद कुणाला त्यांनी ते आता प्रेमी केलं येतं वगैरे केलंय, पण कसं आहे आणि मग काय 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 कसं हे होतं ते वर्णन सगळं असं तुम्ही प्रत्येक ह्याचं वर्णन तुम्हाला. पण मी मुद्दाम वाचून असं दाखवलं की काव्यात आहे.
याच अनुपमा मॅडमनी जसं कालिदासाच्या काव्यावरती लिखाण केलं तसंच त्यांनी एका वेगळ्या विषयावरही लिखाण केलेलं आहे. त्याची माहिती जाणून घेण्यापूर्वी आपण घेऊया एक छोटासा break.
Zip your wallets, don't Money will travel swift and fast, 'cause TJSB का नया है ये magic Transapp app. Transapp Zap, Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल इजी फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
पोटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणींची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. आत्ताच आपल्याला अनुपमा कुळकर्णी मॅडमनी कालिदासाच्या काव्याचा मराठी अनुवाद केला, त्याची संपूर्ण माहिती दिली आणि कालिदास आपल्याला त्याच्यामुळे कालिदासाच्या काव्याचं महत्त्व, कालिदासाचं काव्य का आहे हे समजू शकलं. पण हे सगळं करत असताना त्यांनी एका वेगळ्याच विषयालाही हात घातला आहे आणि तो काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अनुपमा मॅडम, आपण हा वेगळा विषय काय घेतला जरा आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या बघू.
खरं सांगायचं तर आता अभ्यास करण्याच्या म्हणजे अभ्यास करणं आहे व आयुष्यभराची आहे, पण आज समाजामध्ये वावरताना ज्या गोष्टी दिसतात आणि माझं वय या दृष्टीने मी मला एक असं जाणवलं का आजूबाजूला नातेसंबंध आणि एकमेकांचे जे देवाणघेवाण असते विचारांची ही कमी होत चालली. म्हणजे त्याला कारण काही असेल, मग तुमचे मोबाईल असतील, नवीन येणारं तंत्रज्ञान असेल, पण ती देवाणघेवाण घरातल्या सुद्धा म्हणजे आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये वावरणाऱ्या व्यक्तींशी सुद्धा संपर्क कमी होत चालला.
आज आपण एकमेकांशी बोलतच नाही, मोबाईलमध्येच असतो सगळं,
हो, बोलतच नाही. हे जे मोबाईलमध्ये असतो किंवा एकंदरीत नको असं वाटायला लागलं.
नकोसं वाटतं.
तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या मला जेव्हा खटकल्या ते मला असं वाटतं हा नातेसंबंध कुठेतरी जोडला जावा आणि त्याची जाणीव थोडीशी व्हावी. तर हे पुस्तक वाचल्यावर मला असं वाटतं की प्रत्येकाला आपल्या आपल्या नात्यांचा आठवण तरी नक्की येईल आणि तिकडे त्यांची ओढ वाटेल, अशा दृष्टीने हे केलं.
कोणतं पुस्तक आपण
आणि ते असं नातेसंबंध सांगायचं म्हटल्यावर मुख्य म्हणजे हे सगळे नातेसंबंध जुळतात कुठून, तर त्याचा संबंध पोटातून असतो.
कुठं
हृदयापासून आपण म्हणतो, पण हृदयाला सुद्धा पोटातून आपल्याला एखाद्याच्या मनात शिरता येतं, हृदयात शिरता येतं.
शिरताय
आणि आपलं ते कौटुंबिक पण असेल किंवा बाहेरचे सुद्धा असेल. हल्ली पार्ट्या होतात हॉटेलमध्ये, पण कुणीतरी बनवलेलं जेवण आणि कुणीतरी वाढलेलं जेवण, त्याच्यामध्ये माया, ममता, प्रेम हे नसेल, पण आईने घातलेलं वरण भात किंवा भाकरी असेल तर त्याच्यामध्ये जे प्रेम असेल हे जाणवावं.
नस.
मला जे जाणवलं आयुष्यभर, माझी आई, माझ्या सासूबाई, माझी बहीण, माझ्या मावश्या, माझी मुलगी किंवा सून, सुनेची आई असेल, ही नाती आत्ता आहेत ना आपली जवळची, तर यांच्यातून मला जाणवलेलं जे काय आहे ते मी प्रेम म्हणून खाद्यपदार्थ असं निवडलं. आणि म्हणून त्याला स्वाद आहे, खाद्य आहे, पण त्याच्या स्मृती असं घेऊन मी हे पुस्तक तयार केलं.
या पुस्तकामध्ये आपण नेमकं काय काय लिहिलं?
मी आता असं केलं, माझी आई आहे, तर आई आता 90 वर्षाच्या आईच्या माझ्याजवळ असलेल्या आज 70 वर्षाच्या आठवणी. आणि वेळोवेळी आपण असं म्हणतो, म्हणजे तुम्हीही म्हणत असाल की माझ्या आईच्या हातचं हे चांगलं आहे, कारण आई ही पहिली, मला असं वाटतं पहिलं घास भरवणारी, भले भरले तो दूधभात असेल किंवा अगदी गरिबाचा असेल तर भाकरीचा तुकडा असेल, पण तिने तयार करून भरवलेला असतो.
आई बरोबर.
त्यामुळे आईचं पहिलं म्हणून मी आई पहिली घेतली की आई कशी होती माझी, कशी घडली होती, कारण त्या घडण्यातून सुद्धा त्या तयार केलेल्या अन्नावर त्याचा परिणाम होत असतो की आपल्या वागणुकीचा, आपल्या व्यवहारांचा, एकमेकांशी असलेल्या संबंधातला घराचा सगळा अन्नपदार्थावर परिणाम होतो, असं माझं प्रामाणिक मत आहे. त्यामुळे आई कशी घडली, तिने कसं लहानपण घालवलेलं आहे, तिच्यावर केवढे सुंदर संस्कार झालेले आहेत, हे लिहून मग मी आईच्या केलेल्या पाककृती मला कोणत्या आवडतात त्या मी लिहिल्या. म्हणजे त्या पाककृती तुमच्यासाठी की माझी आई ना हे फार सुंदर करायची आणि तुम्हाला त्याचं ते हे करावं म्हणून कृती, साहित्य सगळं त्याच्या आणि त्याच्या पाठीमागच्या असलेल्या भावना, या दोन्ही मी असा एक भावनांचा, नातेसंबंधांचा आणि पदार्थांचा असा एक सुरेख संगम त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल.
हे यामध्ये हा संगम करताना तुम्ही तुमच्या आजीपासून ते तुमच्या सुनबाईपर्यंत, मुलीपर्यंत हे सगळ्यांना वेगवेगळ्या पदार्थाचं हे केलं, ते कसं काय साधलं?
हो. त्याला कारण असं आहे की आता माझ्या 70 वर्षाच्या आयुष्यामध्ये मला पहिली आठवते ती माझी आजी. आता ती असती तर 125 वर्षाची असती, पण म्हणजे त्या काळातलं 1896 मध्ये जन्माला आलेली माझी आजी आणि आज माझी नात असेल, ह्या 2000च्या सालामध्ये जन्मली. या सगळ्यांच्यामध्ये झालेला जो कसा अन्नातला बदल आहे, स्वभावातला बदल आहे, प्रेम तेच आजीनी जे माझ्यावर केलं तेच माझी आज नात माझ्यावर करते. आणि हा जो दुवा आहे तो जोडण्याचा मी प्रयत्न केला आहे का त्यावेळच्या असलेल्या वस्तू, तेव्हाच्या परंपरा, आज असलेले नवीन हे, त्याच्यातून पण आपलं जुनं जपत जपत सूत्र घेऊन आपलं नवं काहीतरी त्याच्यामध्ये टाकण्याची जी प्रवृत्ती नव्या पिढीची आहे, म्हणजे मला फार चांगलं भावलं ते की त्यांना तेही हवं असतं, आजीनी केलेले कसे करायचे असं पण ते पण विचारलं जातं. तर मी मधली आहे, तेव्हा मी ह्या दुवा जोडण्याचा प्रयत्न केला की जवळजवळ 19व्या शतकापासून ह्या 21व्या शतकापर्यंत असं एक सुंदर त्याच्यामध्ये आपोआप तयार सूत्र झालं.
आता तुमची नात अमेरिकेत आहे आणि तुम्ही इंडियामधलं, तर भारतातली जी आपली जुनी पद्धत आहे ते तिला कसं काय वाटतं?
तिला भारी आवडतं. आपण गेलं किंवा ती इथे आली तर आपले पदार्थ तिला करायलाच ती सांगते का आजी ते कर, किंवा मामी ते मला आपल्या इथूनचं बिरडं कर, तू करतेस ते बिरडं पाहिजे, किंवा तुझ्या त्या खाज्याचे कानोले कर. म्हणजे तिच्या जे आवडीचं आहे ते आपलं जे परंपरागत आलेलं आहे ना ते त्यांना खूप आवडतं, कारण रोजचं त्यांचं अन्न आत्ता वेगळं आहे आणि म्हणजे गरज आहे तिथूनच्या हवेच्या आणि दृष्टीने.
हां.
म्हणजे त्यांना चीज खावं लागतं, त्यांना काही सतत दुधाचे पदार्थ आणि खावे लागतात. आपण तेवढे हे करत नाही, आपले सणावारी असतात ते.
हां.
आता हल्ली सगळे सगळे रोजच मिळते, पण आपले चकल्या लाडू हे कधी होणार, ते दिवाळीला होणार.
दिवाळी.
आपलं ठरलेलं इतकी सुरेख आपली परंपरा आहे ना का सगळ्या आरोग्य आणि ऋतू यांचं इतकं सुरेख मेळ त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि त्यांचा त्यांच्याप्रमाणे असेल, पण ती दुवा इतका सुरेख आहे का ती इथं आल्यावर तेही पदार्थ तिला आवडतात. त्याच्यात बदल करून ती तिकडे म्हणजे माझी मुलगी त्याच्यात बदल करते आणि दोन्हीच कॉम्बिनेशन काय करता येतं का, ती चव जवळ आणता येते का आपल्या लेकीसाठी, हे ती पाहते. आणि हे त्यामुळे दोन्ही फार चांगलं हे होतं त्यांचा पदार्थ.
आता या पुस्तकामध्ये तुम्ही ऋतूप्रमाणे काही भाज्यांची निवड केली, तर पावसाळ्यातल्या भाज्या, वेगवेगळ्या ऋतूमध्ये ज्या भाज्या उपलब्ध होतात ते कसं काय, जरा माहिती आमच्या प्रेक्षकांना.
हो. माझं त्याला कारण असं झालं का आता माझ्याच भाच्या आहेत किंवा काय, तर नेहमी आज ही आत्या ही एक भाजी आली कशी गं करायची, व्हॉट्सअपवर फोटो पाठवतात, आणि ही कशी करायची, चांगली काहीतरी लागेल का, मग मी तिला सांगणार नाही कुवाळाची भाजी आहे ती अशी अशी कर, असं दरवेळेला व्हायचं. मग मी असं ठरवलं की ह्या जर रानभाज्या ज्या आपल्याकडे येतात ते खात नाहीत कोणी, कारण ओळखीच्या नसतात ना, आणि काय झालं मग, आणि आपण त्या परंपरागत खात आलोय आणि त्या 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 वेळेला खाणं हे अतिशय गरजेचं आहे पोटाच्या आणि ह्याच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने. मग मी असं म्हटलं की या रानभाज्यांचे फोटो पण टाकायचे, आपण आणल्या फोटो काढायचा, मी असं करून ठेवलं होतं, माझ्या नातवानी फोटो काढून ठेवलेले असायचे. मग ते घेऊन त्याची कृती कशी करायची. मग माझी मावशी, म्हणजे आता एक गोरेगावची मावशी कर्णिकांची आहे, तिला मी झरसाची भाजी विचारली. म्हटलं काय गं झरसाची भाजी करतात मला माहिती आहे, पण आता मिळते का? ती म्हणाली हो मिळते, आपल्या रामाच्या ह्याच्यावर तलावावर मिळते. मग भाऊनी जाऊन ती ती काढून आणली, तिला दाखवली, ही का गं? तो म्हणजे आता ती झरसाची भाजी ओळखणारी सुद्धा माणसं राहिली नाही. म्हणून मी ती झरसाची भाजी, त्याचा फोटो आणि ती करायची कृती असं त्याच्यामध्ये टाकलं. रानभाज्या सगळ्याच अशा औषधी आहेत. आणि किती जेवढ्या रानभाज्या जेवढ्या मी खाते किंवा आम्ही खातो, आपल्या घरात खाल्ल्या जातात, त्या सगळ्या मी त्याच्यामध्ये हे करण्याचा प्रयत्न केला, आपल्या परिसरात मिळणाऱ्या.
अनुपमा मॅडम, आपण आज आम्हाला कालिदासाच्या काव्यातून आमची बौद्धिक भूक भागवलीतच, पण त्याचबरोबर स्वाद स्मृतीमधून आमचे नातेसंबंध घट्ट केलेत आणि आमची पदार्थांची भूक ही भागवली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ताच आपण एका वेगळ्या विषयावरती चर्चा केली. अशाच काही व्यक्ती आणि असेच काही विषय घेऊन पुन्हा आपण भेटूया. आपल्याकडेही जर काही अशा व्यक्ती किंवा विषय असतील तर त्यासाठी आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. त्यासाठी आमचा पत्ता आहे. तर मग पुन्हा भेटू नवीन व्यक्ती नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.